नमस्कार. ग्रंथ तुमच्या दारी यूएई विभागातर्फे अभिजात मराठी सप्ताह आणि मराठी वाचक प्रेरणा दिनानिमित्त आम्ही बालवाचक तुमच्या समोर दिलीप प्रभावळकर लिखित बोक्या सातबंडे भाग आठ ह्या पुस्तकातील एक प्रसंग वाचण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी दुर्वा निलेश कबाडे.
मी स्पृहा गिरीश जोशी.
मी ओवी अजय सावरकर.
साहस वाहिनी. बोक्याचं दादावर बरोबर लक्ष होतं. तो घरी असला की आपल्याच तंद्रीत असतो. नीट जेवत खात नाही, हातवारे करून काहीतरी पाठ करत असतो, झोपेत सुस्कारे टाकत असतो वगैरे गोष्टी त्याच्या लक्षात आल्या होत्या. बोक्याला वाटलं बाबांना सांगून उपयोग नाही, ते सध्या त्यांच्याच विचारात असतात, ऑफिसमधल्या कामाचा ताण असेल, तेव्हा ते काही हे फार गंभीरपणे घ्यायचे नाहीत. आईला सांगितलं तर ती आपल्यालाच दम भरायची, स्वतःचा अभ्यास कर, दादाच्या मागे लागू नकोस म्हणून. त्यापेक्षा आजीला सांगावं हेच बरं. कोणाला तरी सांगायला हे हवंच. इतकं महत्वाचं निरीक्षण स्वतःपाशीच ठेवून कसं चालेल? बोक्यानं रात्री झोपताना सांगितलंच आजीला.
तू उगाच काहीतरी तर्क करतोस बरं काय चिन्मयानंदा, आजी बोक्याच्या बिछाण्यावरची चादर नीट करता करता म्हणाली.
अगं तर्क नाही आजी, तू नीट पाहिलंस ना बारकाईनं तर तुलाही कळेल. माझ्या डोळ्यांनी पहा.
तुझ्या डोळ्यांनी म्हणजे रे काय?
अगं आजी, म्हणजे मी पाहतो तसं, गुपचूप पण रोखून आणि सावधपणे.
मला नाही जमणार विजयेंद्राकडे रोखून बिखून बघायला. मी आपली सरळ विचारतेच त्याला.
पण आजीनं विचारायची गरज नव्हती. दादाच दुसऱ्या दिवशी आपण होऊन तिच्याकडे आला.
ए आजी, तुझी थोडी मदत हवी आहे मला.
कसली रे विजयेंद्रा?
करशील ना?
हे काय विचारणं झालं का? करेन ना रे, मला जमेल ना पण.
मुळीच कठीण नाही, पूर्वी केलेलं आहे तू असे काम.
काय ते?
बाबांना मदत केली आहेस
प्रदीपला कसली?
नाटकाच्या पाठांतराची.
अगं बाई, ते तुझ्या कॉलेजातलं नाटक घेतलं खरं पाठांतर. बेचैनी अस्वस्थ झाला होता.
मीही झालोय, माझंही घे पाठांतर. दादा हे सांगत असतानाच बोक्या नेमका खेळून घरात शिरत होता. त्यानं मग हळूच पावलांचा आवाज न करता बाथरूममध्ये जाऊन हातपाय धुतले आणि कानोसा घेतला. दादाला कळणार नाही अशा बेतानं तो आतल्या खोलीत घुटमळत हळूच बघत ऐकत राहिला. त्याला मग बऱ्याच गोष्टी कळल्या.
दादाच्या कॉलेजात पु ल महोत्सव होणार होता. जोरदार तयारी चालू होती. पु ल देशपांडे यांच्या नाटकातले प्रवेश आणि त्यांच्या एकांकिका या महोत्सवात होणार होत्या. स्पर्धाच होती आणि बक्षिसांच्या या मानाच्या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून कला आणि साहित्यमधून मोठे लोक येणार होते. एकूण आठ एंट्रीज होत्या आणि विद्यार्थ्यांमध्ये चुरस होती. वातावरण तापले होते.
दादानं आजीला सगळं सविस्तर सांगितलं. त्यानं ते भराभर आणि तावातावाने सांगितल्यामुळे आजीला संपूर्ण कळलं की नाही कोण जाणे, पण दादा आचार्य यांची भूमिका करणार आहे. त्याची स्पर्धा दामलेंच्या काकाजींशी आहे. आधी तिला वाटलं दामलेंच्या काकांशी आहे. तिनं विचारलंही मध्येच दादाला, मागे तुझ्या बाबांना काम केलं नाटकात म्हणून याने त्याच्या काकाला आणलं का असं. मग दादा दादाने अगं त्याच्या काका नाही करत, तो काकाजी करतोय पुण्याच्या नाटकातला, असं तो न चिडता सांगितलं. दादाला त्याचंच टेन्शन आलं. म्हणजे बोक्याचं निरीक्षण बरोबर आहे एवढी तिला ओळखलं. आण ते पुस्तक नाटकाचं, मी घेते हो तुझं पाठांतर.
हे घे दादा, तुझं आहे तुझ्यापाशी च पुस्तक. मी चिठ्ठी ठेवली बघ, पान सहासष्ट. आजीने ते घेतलं.
अरे दोन चिठ्ठ्या आहेत विजयेंद्रा.
अगं या दुसऱ्या अंकातल्या एका भागाला जोडून मी तिसऱ्या अंकातला हा प्रवेश घेतला, म्हणून ही दुसरी चिठ्ठी. दादानं खुलासा केला.
अतिविशाल महिला मंडळाच्या बायका लठ्ठ आहेत का रे?
आहेत साधारण.
बऱ्या मिळाल्या मुली तुला.
मुली नाही त्या, ती कामं आमच्या लेक्चरर्स आणि केमिस्ट्री डेमॉन्स्ट्रेटर्स बायांनी केलेत. सांगतो सगळ्यांचे नावं मी तुला आजी नंतर. आता तू फक्त पाठांतर घे.
दादा अधीर झाला होता. हळूहळू संवादाची गाडी पुढे चाल जात राहिली. दादा आठवत संवाद म्हणत होता. आजी अडखळत श्याम आणि महिला मंडळाची वाक्य बोलत होती. बोक्या मग हळूच खोलीत शिरला. त्याला फार वेळ बाहेरच्या खोलीत उभं राहावेना. दादा बोलताना मध्येच थांबला. पुढचं आठवू लागला. दादा, माझी काही मदत हवीये तुला?
काय? काय नको, तू कशाला आलास इथं?
अरे विजयेंद्रा, तुझं काम चांगलं व्हावं अशी असं त्यालाही वाटत असेल की. खरं तर त्यानेच ओळखलं.
काय ओळखलं?
हेच, तू अस्वस्थच आहे, स्वतःशी बोलतोस, हातवारे करतोस.
आजीनं हे सांगितल्यावर दादानं बोक्याकडे रोखून पाहिलं.
अरे बरोबर आहे दादा, कारण कळलं आता मला. मी ऐकलं तुझं बोलणं. शिवाय दामलेही करतोय आणि तोही याच नाटकातला प्रवेश म्हटल्यावर टेन्शन येणं अगदी स्वाभाविक आहे तुला. बोक्यानं घाईघाईनं सांगून टाकलं. त्याला वाटलं दादा चिडेल आपल्यावर, पण तो चिडला नाही, नुसताच बसून राहिला सुस्कारे टाकत.
धन्यवाद.
धन्यवाद.